साईराम मित्रमंडळ, शुभ सकाळ. तर आज आहे आपला दिवस दुसरा. मग आता सकाळचे किती वाजलेले आहेत दादा?
आता सकाळचे साडेचार.
तर साडेचार वाजता आता आपण जात आहेत. तर सकाळी साडेचार वाजता चालत जात आहेत. काय बोलू इच्छिता?
हा, I love you, bye bye, take care, bye bye, take care.
Take care. तर चला आता आपण नेक्स्ट स्टॉपवरती जाऊया. तर आता सकाळी झालेली आहे. सकाळी आता आम्ही चालायला निघालेलो आहे. आज आहे आमचा दिवस दुसरा. चला थोड्याच वेळात भेटूया. दोन तासाचा प्रवास झालेला आहे. तो आता आम्ही आता पोहोचलेलो आहे ते म्हणजे उपरायला. साहेबाचा प्रवास चालू आहे मस्त चांगलाचपणे.
तुम्ही येता का?
दीवाना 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 दीवाना
दीवाना दीवाना दीवाना.
आपण आता नदीवरती आलेलो आहेत. तर आता आपण आलेले आहेत ते म्हणजे नदीवरती. सर्वजण आता फ्रेश होत आहेत, तर आपल्याला फ्रेश होऊन थोड्याच वेळात भेटतो. चला, साईराम.
तर साईराम मंडळी, आता वाजले ते म्हणजे चार. तर आता आम्ही दुपारी बारा वाजता हॉल घेतलेला आणि आता आमचं जेवण वगैरे सर्व काही झालेलं, सर्वांनी आराम सुद्धा केला व आता आम्ही आता पुढचा प्रवासासाठी जात आहे ते म्हणजे वायवंटासाठी. तर आजचा नाईट स्टे आहे तो आमचा तिकडे असणार आहे. तर आता आम्ही सर्वजण बॅग पॅक वगैरे करून आता निघत आहेत. चला तर जाऊया पालखीमध्ये.
दोन मिनिटात मी तिकडनं पुढे आला.
साईराम मंडळी, आता आपली पालखी निघालेली आहे दुपारची. तर आता पुढचा प्रवास आमचा चांगला जाईल. चला तर जाऊया. साईराम साईराम.
ओम साईराम.
साईराम मंडळी.
पाठ काढ आहे, पाठ काढ.
साईराम साईराम. तर आता आरतीला सुरुवात होणार आहे, ते म्हणजे थोड्याच वेळात.
सावा आरती साई बाबा. शिर्डी माझे पंढरपूर, साई बाबा रमावर, बाबा रमावर, साई बाबा रमावर. तुझ भक्ती चंद्रभागा, भाव पुंडलिक जागा.
आता आपली आरती झालेली आहे व आता आपला पुढचा प्रवास आहे तो म्हणजे एक तासाचा. तर आपण ते कंप्लीट करून मग आराम करणार आहेत व सकाळी साडेतीन वाजता परत निघणार आहे. तर साईराम, आता आपण पोहोचलेलो आहे ते म्हणजे आजच्या स्पॉटवरती. आजचा नाईट स्टे आपला असेल.
माचीस तिकडेच ठेवली, तिकडे एकच आहे पण.
ओम साईराम. तर आज इकडे आम्हाला नाईट स्टे आहे आजचं. तर नमस्कार, आता आहे ना आम्ही हॉल्टवरती कधीच आलेलो, सर्वजण जेवलेले आहेत. आता आमची सर्वांची झोपायची तयारी चालू आहे. Sorry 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 sorry. Sairam. Yes yes Sairam. Ayush link टाकेल. हो हो. <coughs> साईराम.
ओम साईराम. ब्लॉग ना.
तर व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओवर लाईक करा व चॅनलवरती सबस्क्राईब करा. साईराम दादा.
साईराम साईराम.
चला, गुड नाईट. तर भेटूया, गुड नाईट, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.